रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय पनीरपासून मिठाई. तर पनीरपासून लाडू बनवले, तर बघा लाडू किती छान असे मस्तपैकी झालेले. आपल्याला याच्यामध्ये दुसरं काही घालायचं नाही. ओला नारळ चालतो, लागतो, घातलं तरी चालतो, नाही घातलं तरी चालतो. तर खूप छान अशी रेसिपी होते. लाडू बघा किती छान असे पनीर आणि दुधापासून खूप छान असे लाडू तयार होतात, खूप छान अशी मिठाई तयार होते. तर पनीरचे लाडू. तर चला वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि पनीर लाडू बनवायला घेऊया. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईकही करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघते कमेंटमध्ये कळवा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं आपल्याला घ्यायचं आहे 3 लिटर दूध. दुधाचं बनवतोय आज आपण लाडू. तर लाडू बनवण्यासाठी मी इथं 3 लिटर दूध घेतलेलं आहे. 1 लिटरच्या दुधाचं आपल्याला बनवायचं आहे पनीर आणि 2 लिटर दुधाचं बनवायचं आहे आपल्याला. थोडंसं असं घट्ट बनवून घ्यायचं दूध, आपल्याला पनीर बनवायचं. तर पनीर बनवून घेऊया आणि हे 2 लिटर दूध आपण बाहेर चुलीवरती उकळत घालून देऊया. इथं आपल्याला 1 ते 1.5 लिटर दूध फोडून घ्यायचं आहे. दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला लिंबू पाणी घालून किंवा व्हिनेगर घालून फोडून घ्यायचं आहे दूध. इथे दूध आपल्याला उकळत आलेलं आहे आणि आपल्याला दूध फोडून घेण्यासाठी मी इथे 2 लिंब कापून घेतले. तर एका लिंबामध्ये कधी दूध फुटले जात नाही म्हणून मी 1.5 लिंबू पूर्ण घालून घेत असते. तर इथं आपण 1 लिंबू 2 लिंबू कापून घेतले, अर्धा लिंबू पिळून घेतलेले आणि आता त्याच्यात दुसरं पण पिळून घ्यायचं, चाळून ठेवून पिळून घ्यायचं. थोडंसं पाणी घालून घ्यायचं लगेचच. तर 1 लिंबाचा रस एवढा आहे, आपण घालून घेऊया. इथं आपण एक चाळण घेतलेली, त्याच्यावरती कॉटन उपरणं टाकलेलं आहे, काही कापड घेतलं तरी चालेल कॉटनचं. त्याच्यामध्ये आपण इथे आपण चूल पेटून घेतली आणि कढईमध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. आधी मी थोडंसं पाणी घालून घेतलं, त्याच्यात आता दूध घालून घेऊया. पाणी घालण्याचं कारण असं की खालून कढई डागत नाही, म्हणून इथं आपण सगळं दूध इथे घालून घेऊया चुलीवर. इथे आपण दूध ओतून घेतलेलं आहे. छान अशी चूल पण पेटलेली आहे आणि आता दूध आपल्याला हलवत राहायचंय, सारखं खाली डागून द्यायचं नाही. छान असं आता आपण दूध उकळून घेऊ. इथे दुधाला छान अशी उकळी आलेली बघा आणि दुधाला उकळी आल्याच्या नंतर त्याच्यावर पूर्ण साय अशी मध्ये काढून टाकायची. आता दूध इथं आपण चुलीवर तापवलेलं आहे, पण आता गॅस. तर इथं आपल्याला दूध बघा छान असं आटलेलं आहे, एकदम असं बासुंदी टाईप झालेलं आहे बघा, एकदम घट्टसर असं झालेलं आहे. किती नाही म्हटलं तरी थोडंफार खाली डागतच, तर थोडं.
काही हरकत नाही. मोठ्या हॉटेलांमध्ये होतं, दुकानांमध्ये लाडू वगैरे, त्याच्यामध्ये लिक्विड असतं टाकण्याचं की ते थोडंफार लाल होऊ नये म्हणून. तर इथं आपल्याकडे थोडंफार लाल होणारच, आपल्याला काही लिक्विड वापरायचं नाही, त्याच्यामुळे थोडंफार लाल होणार. आपल्याला इथं फक्त वेलची पूड टाकतोय. तर इथं 1 टीस्पून असं मी वेलची पूड घेतलेली, ती घालून घेतलेली. इथे आपण पनीर बनवून घेतलेले आहे, छान असं मळून घ्यायचं आहे. आणि एक नारळ, ओला नारळ मी किसून घेतलेला आहे, तो पण आपल्याला इथं घालून घ्यायचा आहे. तर आपण ओला नारळ घालून घेऊया. आणि आपल्याला पनीर छान असं फेटून घ्यायचं किंवा हाताने किंवा मिक्सरने पण फेटून घेतलं तरी चालतं, किंवा हाताने मळून घेतलं आणि त्याच्यात घातलं तरी पण चालतं. तर आता आपण पनीर छान असं फेटून घेऊया ताटामध्ये. आपल्याला पनीर फेटून घ्यायचं आणि खोबरं पण छान असं याच्यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे. खोबरं असलं तर घातलं, नसलं तर तरी चालतं, काही हरकत नाही. माझ्याकडे ओला नारळ होता म्हणून मी घातलं इथं लाडू बनवायला. आणि एक वाटी इथं आपण साखर घालून घेतोय. साखरेचं पण पाणी होणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं अजून आटून घ्यायचं आपल्याला. त्याच्यामुळं साखरेचा पाक तयार करून घेऊ, म्हणजे साखर वितळून घेऊ. छान असं हलवून घेऊया आणि याचं पूर्ण पाणी होईल. आता ते पाणी आटोसर आपल्याला थांबायचं आहे थोडा वेळ, तोपर्यंत पनीर आपण छान असं ताटामध्ये मळून घेऊया. इथं आपण पनीर छान असं मळून घेतलेलं आहे बघा, आणि एकदम छान असं एकदम मऊ असं पनीर मळून घ्यायचं आपल्याला. आणि आता आपण याच्यामध्ये घालून द्यायचे ते पनीर. तर बघा आपल्याला दूध पण छान असं आटून झालेलं आहे आणि आपण कढई बदलून घेतली. आता छान असं मिक्स करून घेऊया आणि घट्ट होऊन द्यायचं आहे. पनीर पण त्याच्यामध्ये छान असं शिजलं पाहिजे. यात पनीरचे गोळे होते, ते पनीरचे गोळे पूर्णपणे आपल्याला फोडून काढायचे छान असं. आता याच्यात थोडंसं पाण्याची थोडंसं आहे त्याच्यामध्ये, ते आटून घ्यायचं आपल्याला, म्हणजे पूर्णपणे घट्ट बनवून घ्यायचं. कढई सोडली पाहिजे ना असं करून घ्यायचं. तर कढई सुटसर आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर पूर्णपणे आपल्याला पनीरचं दुधाचं पूर्णपणे पाणी पाक आटलेलं आहे. आणि आता आपण याला 10 मिनटं 20 मिनटं थोडंसं थंड होऊन द्यायचं. तर आपण याला आता थंड होऊन देऊया जरा वेळ, म्हणजे याच्यावाले लाडू बांधता येतील असं, म्हणून आपल्याला थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. तर थंड होण्याची वाट बघू. इथं आपलं बॅटर छान असं घट्ट झालेलं आहे. आपण कढईमधून इथे काढून घेतलं. तर याच्यावाले छोटे छोटे असे लाडू बनवू शकतो. तर खूप छान असं तयार होतं, वेळ लागत नाही, फक्त थोडंसं घट्ट व्हायला वेळ लागतो. तर बघा किती छान असं मस्तपैकी तयार होत आहे. तर आता आपण याला खोबऱ्याच्या याच्यामध्ये बुडवून घ्यायचं आहे. एकदम बारीक बनवलेलं खोबरं आहे, आपण याच्यात जे टाकलं होतं तर असं. तर बघा किती छान असे लाडू तयार होतात आपल्यावाले पनीरचे पण दुधाचे.
खूप छान असे लाडू तयार होतात आणि लाडू बनवून आपल्याला इथे ठेवायचे आहेत. सगळे लाडू असेच बनवून घेऊया. ह्या लाडूमध्ये तुम्ही खोबरं जरी नाही वापरलं ना तरी पण फक्त पनीरचे लाडू खूप छान होतात. पण माझ्याकडं ऑलरेडी नारळ फोडेल होता म्हणून मी त्याच्यामध्ये नारळ घालून घेतला आणि नारळाने टेस्ट पण खूप छान येते, दुसरा फ्लेवर कुठला टाकायची गरज पडत नाही. तर खूप छान असे इथे लाडू होतात. तर बघा किती छान असे आपल्याला लाडू तयार होऊ राहिलेले मस्तपैकी. तर इथं आपल्याला पनिर लाडु तयार आहे. बघा किती छान असे मस्तपैकी झालेले आहेत. याला खोबरं लावलं, आता आपण याला थोडासा सजून घेऊया. इथे आपण घेतलेला आहे थोडासा फ्रूट कलर, तो थोडासा या दुधात किंवा पाण्यात मिक्स करायचा आणि छान असं आपल्याला याच्यावरती लावून घ्यायचं. सजवल्यानंतर तर आपण थोडंसं त्याला अजून सजून घेऊया. ते केशर घालून घ्यायचं. बघा किती छान दिसतं त्यात आपले लाडू, पनिर लाडु खूप छान असे दिसत आहेत. ते पूर्णपणे आपण त्याच्यावरती घालून घेतले कलर. तर बघा किती छान असे आपल्याला लाडू तयार आहे. हे झाले आपल्याला पनिर लाडु तयार. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि रेसिपी नक्की करून बघा.